तर मंडळी, 6 जून 2025ला रायगडावर प्रचंड थाटात आपल्या छत्रपती शिवरायांचा 352वा राज्याभिषेक साजरा होईल. 500 वर्षाची गुलामगिरीची व्यवस्था कायमची मोडून टाकणारा तो दिवस, माझा राजा ज्या दिवशी सिंहासनाधीश्वर झाला, छत्रपती झाला तो दिवस, या भारतभूमीचा तो एक स्वतंत्र दिनच. कसा असेल तो दिवस, कसा असेल तेव्हाचा रायगड, काय काय घडलं असेल त्या दिवशी, राज्याभिषेकाचे काय काय विधी होते, कसे दिसत असतील महाराज त्या 32 मनाच्या सुवर्ण सिंहासनावर, काय असेल इतर मंत्र्यांची रायगडावरील लगबग, कशी असेल महाराजांची हत्तीवरील मिरवणूक, कोण कोण पाहुणे आले असतील, थोडक्यात कसा असेल तो शिवराज्याभिषेक, हे सगळं जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये.
मी माया जाधव, Marathi history and bhatkanti या चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करत आहे.
कृष्णाजी अनंत सभासद या नावाच्या व्यक्तीने आपल्या या महाराष्ट्रावर, देशावर अनंत उपकार केले आहेत. प्रत्यक्ष छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक डोळ्यांनी पाहिलेला आणि आपल्या हाताने लिहून त्यानं वर्णन केलेला कृष्णाजी हा दुसरा माणूस म्हणजे अर्थातच पहिला मुंबईकर इंग्रजांचा वकील हेनरी ऑक्झंटन. कृष्णाजींनी राज्याभिषेकाचं इतकं सुंदर वर्णन केलंय की आपण साक्षात शिवरायांच्या दरबारात राहून तो सोहळा पाहतो असा भास होतो. महाराजांची राज्याभिषेकाला सिद्धता होत होती. नारायण शेणवी नावाचा इंग्रजांचा दुभाषिक 4 एप्रिल 1674 रोजीच्या आपल्या मुंबईच्या इंग्रजांना लिहिलेल्या पत्रात लिहितो की, Shivaji intending to be crowned in June next being the beginning of the new year. म्हणजे राज्याभिषेकाची केवढी जय्यत तयारी सुरू होती हे लक्षात येते. प्रतापगडावर शिवरायांनी आपली कुलदेवता भवानी देवीची पूजा मांडली. सार्वभौम छत्रपती म्हणून छत्र धारण करण्यापूर्वी महाराजांनी भवानी मातेला 1.25 मनाचे सुवर्णछत्र अर्पण केले. 21 मे 1674 रोजी म्हणजे राज्याभिषेकाच्या अगोदर 15 दिवस महाराज प्रतापगडावरून रायगडास आले. राज्याभिषेकाच्या पूर्वतयारीत हिरोजी इंदुलकर, रामाजी प्रभू चित्रे ज्यांनी शिवरायांचे सिंहासन तयार केले, गागाभट, राजे उपाध्ये, बाळंभट, त्याचबरोबर श्यामजी नाईक मुद्राधिकारी, आबाजी पंडित हे सगळे लोक गढून गेले होते. 29 मे 1674 रोजी सकाळी राजश्रींची मुंज झाली. उत्तरेस क्षत्रियांचे व्रतबंध होतात त्याप्रमाणे व्रतबंध करावा हा विचार आधी करून भट गोसावी यांनी राजयांची क्षत्रिय व्रतबंध केला. शुद्ध क्षत्रिय आधी केला. प्रत्येक दिवशी नवनवीन विधी पार पडले. 1 जूनला ग्रहयज्ञ नक्षत्र होऊन दानधर्म, ब्राह्मण भोजन हे कार्यक्रम पार पडले. तर 3 जूनला नक्षत्र यज्ञ होऊन पूजन, पूजनानंतर महाराजांनी आचार्यांना प्रतिमा दान केली. 4 जून 1674 रोजी महाराजांनी कृष्णवस्त्र धारण करून कृष्णपुष्पाने निवृत्तियाग केला. गोदान दक्षिणा होऊन त्या दिवशीचा सोहळा आटोपला. तर 5 जूनला सकाळी शांतीचे कार्यक्रम आटोपले आणि त्यानंतर मुख्य राज्याभिषेकाची सुरुवात झाली. मुख्य राज्याभिषेकाच्या विधीला 5 जूनच्या संध्याकाळपासून सुरुवात झाली. तो शनिवार 6 जून 1674च्या पहाटेपर्यंत चालला. महाराजांचा सिंहासनावर आरूढ होण्याचा मुहूर्त शनिवारी पहाटे होता. महाराज सोयराबाई आणि युवराज संभाजी यांच्यासह मंडपात आले. सप्त महानद्यांची उदके व थोर थोर नद्यांची उदके व समुद्राची उदके तीर्थक्षेत्र नामांकित तेथील तीर्थ उदके आणली. सुवर्णाचे कलश केले. 8 कलश व 8 तांबे 8 दिशांना ठेवले. ज्येष्ठ मासी त्रयोदशीच्या मुहूर्ताला पहाटे राजियांनी मंगलस्नाने करून श्री महादेव व भवानी कुलस्वामिनी, उपाध्ये प्रभाकर भटांचे पुत्र बाळंभट, कुलगुरू व भट गोसावी, वरकड श्रेष्ठ भट व सत्पुरुष अनुष्ठित यांची सर्वांची पूजा यथाविधी अलंकार वस्त्र देऊनी केली. सर्वांस नमन करून अभिषेकास सुवर्णचौकीवर बसले. अष्टप्रधान व थोर थोर ब्राह्मणांनी स्थळोस्थळीची उदके करून कलशांनी अभिषेक केला. अभिषेकशालेतून गागाभट महाराजांना आता रथाजवळ घेऊन गेले. हा रथ पूर्वीच सिद्ध करून ठेवलेला होता. पहाटेच्या थंडगार वाऱ्यामध्ये पावसाची सर नुकतीच येऊन गेली होती. शिवाजी महाराज राजसभेच्या दारापाशी आले. सुवर्ण अलंकाराने शृंगारलेले दोन हत्ती नगारखान्याच्या दोन्ही बाजूला झुलत होते. तुडुंब भरलेली राजसभा अत्यंत आतुरतेने महाराजांची वाट पाहत होती. ढाल, तलवार व धनुष्यबाणाची पूजा करून उदंडधारी महाराज राजसभेकडे आले. महाराजांनी सर्वप्रथम आपली आई जिजाऊंच्या पायावर डोके ठेवून त्यांचे दर्शन घेतले. थरथरत्या हातांनी जिजाऊंनी राजांच्या पाठीवरून हात फिरवला. काय वाटलं असेल त्या मातापुत्रांना स्वराज्याचे ते स्वप्न पूर्ण केल्यानंतर? महाराज सिंहासनाजवळ आले. प्रथम भूमीवर उजवा गुडघा टेकवून महाराजांनी सिंहासनाला वंदन केले व पूर्वाभिमुख उभे राहिले. बरोबर 21 घटी 34 पळांच्या वेळी राजे सिंहासनाधीश्वर वेळी दिव्य वस्त्रे, दिव्य अलंकार घेऊन सर्व पूज्य मंडळीस नमस्कार करून महाराज सिंहासनावर बसले. शिवाजी महाराज हे छत्रपती शिवाजी महाराज झाले. सिंहासनाधीश्वर झाले. सभासद म्हणतो, पूर्वी कृतायुगी, त्रेतायुगी, द्वापार ही कलियुगाच्या ठायी पुण्यश्लोक राजे सिंहासनी बसले. त्या पद्धतीप्रमाणे शास्त्रोक्त सर्व ही साहित्य सिद्ध केले. अष्टखांबी अष्टप्रधान उभे राहिले. मोरोपंत पेशवे, दत्ताजी वाकनीस, नारो निळकंठ, त्रिंबकजी डबीर, रावजी पंडितराव, अनाजीपंत सुरनीस, निराजी रावजी आणि सरसेनापती हंबीरराव मोहिते अष्टकोनात उभे होते.
छत्र जडावाचे मोतिलक झालरीचे करून मस्तकावर धरले. छत्रपती असे नाव चालवले. कागदीपत्री स्वस्ति श्री राज्याभिषेक शक सिंहासनावर बसले त्या दिवसापासून नियत चालवला. मोरोपंत पेशव्यांनी महाराजांच्या शिरावर 8000 होन ओंजळीने हळूहळू ओतले. यानंतर रामचंद्रपंतांनी 7000 होन व इतर सहकार कारकुनांनी प्रत्येकी 5000 होन नजराणा म्हणून अर्पण केला. गिरधोजी यादव, दामाजी गायकवाड मोर्चे व फिरंगे घेऊन उभे होते. राजस्त्रियांची बसण्याची व्यवस्था स्वतंत्र होती. महाराजांच्या उजव्या हाताला दोन मोठ्या दातांच्या मत्स्यांची सुवर्णशिरे उभारलेली होती. राजांच्या सागरी सार्वभौम सत्तेचे ते प्रतीक होते. डावीकडे अशाच प्रकारे अनेक अश्वपुच्छ उभारलेली होती. हे राजांच्या पृथ्वीवरील सार्वभौम सत्तेचे प्रतीक होते. राज्याभिषेकाला उपस्थित असणाऱ्या हजारो लोकांनी महाराजांचे दर्शन घेतले. इंग्रजांच्या वतीने हेन्री ऑक्झेंडन आणि नारायण शेणवी तर डचांच्या वतीनं अब्राहम उपस्थित होता. त्यांनीही पुढे जाऊन महाराजांचे दर्शन घेतले. सकाळी महाराजांना नजराणा अर्पण करण्याचा विधी सुरू असताना नगारखान्याबाहेर त्यांच्या भव्य मिरवणुकीची सिद्धता सुरू होती. त्यानुसार महाराज एका मोठ्या हत्तीवरील आसनावर बसले. सरसेनापती हंबीरराव मोहिते माहुताच्या जागी बसले. महाराजांच्या मागे महाराजांचे पेशवे मोरोपंत मोर्चेल घेऊन बसले होते. यानंतर जी मिरवणूक सुरू झाली त्या मिरवणुकीचा थाट डोळ्यांचे पारणे फेडणारा होता. आघाडीला शिंगे, कर्णे, झांजा, दुडुंबी वगैरे वाद्य निनादत होती. त्यामागे भगव्या झेंड्याचा हत्ती ऐटीत चालत होता. बाजारपेठेतून जगदीश्वराकडे जाणारा मार्ग सुशोभित केला होता. महाराजांच्या वर या दोन्ही बाजूंनी पुष्पवृष्टी होत होती. शिरकाई देवी व जगदीश्वराचे दर्शन घेऊन मिरवणूक राजवाड्याजवळ परत आली. 50,000 लोकांची व्यवस्था यावेळी रायगडावर केली होती. असा भव्य सोहळा मागच्या 500 वर्षात कुठल्याही राजाच्या नशिबात आला नसेल. सभासद म्हणतो, गागाभट्ट मुखियाद्वारे त्यास अपरिमित द्रव्य दिले. संपूर्ण खर्चाची संख्या 1 करोड 42 लक्ष होन इतकी झाली. येणेप्रमाणे राजे सिंहासनारूढ झाले आणि सभासदांच्याच शब्दात सांगायचे झाले तर युगी पृथ्वीवर सगळीकडे म्लेंच्छ पादशाही मराठा बादशहा एवढा छत्रपती झाला ही गोष्ट काही सामान्य झाली नाही. आपल्या डोळ्यात आणि कानात साठवावा असा हा राज्याभिषेक प्रत्येकानं आपल्या मित्रांच्या आणि नातेवाईकांच्यापर्यंत पोचवावा. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा. असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद. जय शिवराय.